नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, असं मराठी भाषेचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी केलं आहे. मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षाचा इतिहास असल्याचं सांगितलं जात आहे. असं असलं तरी कित्येक वर्ष मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न केला जात आहे. आज मात्र तो दिवस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने उजाडला आहे. नवरात्रीच्या पर्वावर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असून मराठी भाषा आणि मराठीवर प्रेम करणाऱ्यांसाठी सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा ऐतिहासिक दिवस आहे. जगभरात साता समुद्रापार पोहोचूनही तिथे मराठी भाषा, सणवार, उत्सव जोपासणाऱ्यांसाठी गौरवाचा अभिमानास्पद दिवस आहे. अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल आनंदही व्यक्त केला आहे. ऐकूया काय म्हणाले फडणवीस.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेचे अभिनंदन केले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयाचे स्वागत करतानाच फडणवीस यांनी राज्यातील मराठी प्रेमी तसेच साहित्यिक संशोधकांनी केलेल्या प्रयत्नांचेही कौतुक केले आहे.
आजचा दिवस यापुढे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जाईल असेही जाहीर केले. अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने एका लढ्याला यश आले. यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने देवाभाऊ यांनी केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठीला हा दर्जा मिळावा यासाठी आग्रह धरला होता. त्यांच्यासाठी हा निर्णय म्हणजेच स्वप्नपूर्ती आहे. नीती आयोगाच्या बैठकीतही मराठीला अभिजात दर्जा द्यावा अशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी केली होती. या निर्णयामुळे आपल्या प्रदीर्घ लढ्याला यश मिळाले आहे. यासाठी आपल्या लाडक्या मराठीचा यथोचित सन्मान केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांचे आभार देवेंद्र फडणवीस यांनी मानले. मराठी भाषा प्रगल्भ आहेच, आता तिचा प्रचार प्रसार आणखी जोमाने करता येईल. मराठी भाषा आपल्या संतांनी जतन केली आहे, वाढवली आहे, तिचा आपण व्यवहारात आवर्जून वापर केला पाहिजे असे नमूद करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या मराठी भाषक विचारवंताचे सुद्धा आभार मानलेले आहे. W H news bureau report, Nagpur.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.